नमस्कार. अश्विन प्रियाला म्हणतो, माझा आज वाढदिवस, पण तू माझ्या वाढदिवसाची वाट लावलीस. खरं तर तन्वी, मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. खरं तर सोड विषय तन्वी, मला तुझ्याशी बोलायचंच नाही. मुळात तुझी हिंमतच कशी झाली ग माझ्या भावावरती हात उचलायची? कोण समजतेस कोण तू स्वतःला? तुझी लायकी तरी आहे का माझ्या भावासमोर उभं राहायची? तेव्हा लगेच प्रिया अश्विनचे पाय धरते आणि म्हणते, अश्विन, अश्विन मला माफ कर, माझं चुकलं. अश्विन खरंच मी तुझी माफी मागते, प्लीज अश्विन मला माफ कर. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, माफ आणि तुला? अगं तुला माफ करण्याचा प्रश्नच येत नाही. एक गोष्ट लक्षात ठेव अश्विन, कितीही काही झालं तरीसुद्धा तुला मला माफ करावंच लागेल. अश्विन तुझं माझ्यावरती प्रेम आहे ना? प्रिया असं म्हणताच अश्विन बोलतो, दादागिरी करतेस? कोण समजतेस कोण तू स्वतःला? तुझी लायकी आहे का माझ्या घरात राहायची? मुळात मी तुझ्याशी लग्नच का केलं? त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, अश्विन तू माझ्या माझ्याविषयी प्रत्येक वेळेला अर्जुनजवळ भांडत असतोस, माझी बाजू घेत असतोस आणि आज जर का मी अर्जुनवरती हात उचलला तर तू असं का वागतोस? तेव्हा लगेच अश्विन बोलतो, मी तुझी बाजू घेईन, मी माझ्या भावाशी भांडेन, त्याला काहीही बोलेन, पण हात उचलायचा कधीच प्रयत्न करे करणार नाही. आणि आज तर खूप झालं, आज काही झालं तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची प्रिया, तू माझ्या भावावरती हात उचलायचा नाही म्हणजे नाही. खरं तर तू ही चूक केलीस. तेव्हा मात्र सायली बोलते, प्रिया तुला काय वाटलं, दोन भावांच्यात भांडणं लावण्याचा प्रयत्न करशील तर अर्जुन सर आणि अश्विन भाऊजी एकमेकांपासून लांब होतील? हा तुझा अंधविश्वास आहे. खरं सांगायचं तर तुझ्या बाबतीत मला तुझ्याशी बोलायचंच नाही आणि मला तर तुझ्याशी बोलण्यात इंटरेस्टच राहिला नाही. प्रिया तू एक वेळ मूर्ख आहेस, मूर्ख. खरं तर तुझ्याशी कसं बोलावं तेच कळत नाही. असं का वागतेस तू? तेव्हा लगेच रविराज म्हणतात, हिच्याशी बोलण्यात मुळात अर्थच नाही. हिला लोकांची किंमत नाही आणि लोकांनी हिच्याशी कसं वागावं ते लोकांना समजत नाही. कारण ही मुलगी आपल्या बोलण्यात एकेकाला ओढण्याचा प्रयत्न करते. मला तर आता हिच्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. खरं तर यावं लागतंय ते तुमच्या सर्वांमुळे, नाहीतर या मुलीचं तोंड पुरे आयुष्यात बघितलं नसतं मी. त्यावेळेला प्रिया बोलते, बोला, मलाच बोला तुम्ही, मलाच काय बोलायचं आहे ना ते बोलून घ्या, हवं तर मारा ना, पण सगळ्यांनी प्लीज माझ्या विरोधात असं मत करून घेऊ नका. मी कोणाचंही वाईट चिंतलेलं नाही. तेव्हा लगेच प्रतिमा आत्या बोलते, तन्वी पुरे. खरं सांगायचं तर मला आता तुझी लाज वाटते तन्वी, तू असं का वागतेस तेच मला कळत नाही.
खरं सांगायचं तर तुझ्या वागण्याचा त्रास होतोय तन्वी. आता तर मला समजतच नाही की तुझ्याशी कसं वागावं ते. तेव्हा लगेच तन्वी मोठ्याने बोलते, आई मला मान्य आहे माझं चुकलं, मी अर्जुनवरती हात उचलायला नको होता. त्यावेळेला कल्पना बोलते, एक मिनिट, अर्जुनवरती हात उचलायला नको होता नाही, उचलायचाच नाही. मुळात तो तुझा मोठा दीर आहे, तू विसरू नकोस. आणि तुला काय वाटलं आम्ही तुझी बाजू घेतो म्हणजे आमच्या मुलाचा अपमान करशील तर आम्ही सहन करू? तर हे शक्य नाही प्रिया. कितीही काही झालं तरीसुद्धा ह्या गोष्टी शक्य नाहीत. आमच्या मुलाचा अपमान करणं तुला कुणी सांगितलं होतं? त्यावेळेला लगेच अश्विन बोलतो, ते काही नाही आई, प्रत्येक वेळेला आपण हिला पाठीशी घालत आलो, प्रत्येक वेळेला आपण हिच्या बाजूने उभं राहिलो, तिथेच आपलं चुकलं. आता तर मला हिच्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. खरं सांगायचं तर मीच चुकलो आई. तेव्हा लगेच कल्पना बोलते, जाऊ देत रे, कशाला उगाच वाद घालतोयस, सोडून दे विषय. आता खरं सांगायचं तर सगळ्याच गोष्टी बंद कर. आणि मी तर आता समजूनच चुकलीये. काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळं काही नीट केलंच पाहिजे. काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर त्या सगळ्याच गोष्टी नीट झाल्या पाहिजेत. त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, मला माफ करा. त्यावेळेला अर्जुन बोलतो, बघितलंस, माझा भाऊ आहे तो शेवटी माझ्याच पाठीशी उभा राहणार. एका झटक्यात तुला एकटं पाडलं की नाही? प्रिया, तुझा हा गैरसमज होता ग. अश्विन तुझ्या प्रेमात आहे म्हणजे तो तुझीच बाजू घेणार. किती वेळा सांगायचं प्रिया तुला, अश्विन तुझ्या प्रेमात आहे म्हणजे तो तुझीच बाजू घेईल अशातला भागच नाही. अश्विन कधीच तुझी बाजू घेऊ शकतच नाही आणि मुळात घेणारच नाही. कारण अश्विन कितीही काही झालं तरी त्याच्या भावाला ओळखतो. एक वेळ तो त्याच्या भावाशी भांडेल, पण हात उचलणं तर दूरचीच गोष्ट. तेव्हा लगेच प्रतापराव बोलतात, तन्वी आज तू हद्द पार केलीस. खरं तर आम्ही तुझ्याकडे विश्वासाने बघायचो, पण तू मात्र आमचा विश्वासघात केलास. तन्वी, मी तुला या गोष्टीसाठी कधीच माफ करणार नाही. खरं सांगायचं तर तन्वी, नीट विचार कर. काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळं काही नीट झालंच पाहिजे. आणि सगळं काही नीट झालं तरच आम्ही विचार करू, नाहीतर सगळ्याच गोष्टी व्यवस्थित करू. आता तर मला नीट विचार केलाच पाहिजे. त्यावेळेला प्रिया बोलते, अश्विन विचार केला पाहिजे म्हणजे?
अश्विन अरे जरा विचार कर, खरं सांगायचं तर मी या गोष्टी दिलेल्याच नाही आहेत. त्यावेळेला लगेच अश्विन बोलतो, कोणत्या गोष्टी आणि तू काय बोलतेस कळतंय तुला? खरं तर मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. तेव्हा मात्र अश्विन खूपच चिडचिड करत असतो. अर्जुन बोलतो, तन्वी शेवटी पडलीस ना तोंडघशी, आता आवर स्वतःचा बोजा बिस्तरा. तेव्हा लगेच प्रिया बोलते, अश्विन अरे माझं चुकलं, हवं तर मी तुझ्या भावाची माफी मागते, पण प्लीज मला या घरातून बाहेर काढू नका. त्यावेळेला लगेच सायली बोलते, तन्वी या घरातून जाणारच नाही, कारण तन्वीला तर चांगलंच माहिती आहे या घरातून जर का आपण बाहेर पडलो तर पैसा पैसा कुठून येणार, कारण रविराज काकासुद्धा तिला आता जास्त भाव देत नाहीत. त्यामुळे जेवढं होईल तेवढं तन्वी या घराला चिकटूनच राहील आणि मुळात तन्वी कशी आहे मला चांगलंच माहिती आहे. तेव्हा मात्र तन्वी खूपच चिडचिड करते आणि मोठ्याने बोलते, सायली काही काय बोलतेस ग, माझा अपमान करतेस असं नाही का वाटत? सायली जरा विचार कर, तू काय वागतेस या गोष्टीचा. त्यावेळेला सायली बोलते, मी योग्य तेच वागते आणि खरं सांगायचं तर मला तुझ्याकडून अपेक्षाच नाही आहे. खरं सांगायचं तर मला आता कळून चुकलंय, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला तुला माफ करायची इच्छाच नाही. त्यावेळेला लगेच सायली खूपच चिडचिड करते आणि ती मोठ्याने बोलते, पुरे, आता सगळ्याच गोष्टी समाप्त झाल्यात, आता तर मला इच्छाच राहिली नाही कुणाशी काही एक बोलायची. एकच गोष्ट लक्षात ठेवायची ती म्हणजे कितीही काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही. त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, अश्विन प्लीज मला समजून घे, माझा विश्वासघात करू नकोस अश्विन. त्यावेळेला अश्विन बोलतो, मी तुझा विश्वासघात करतच नाही आहे, विश्वासघात तर तू माझा केलायस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अर्जुनवरती हात उचलणं प्रियाला भारी पडलंय का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.